नमस्कार. आता रागिणीला थंडी वाजत असते आणि तिला आता गरगरल्यासारखं होत असतं, त्यामुळे ती अंगाला गुंडाळून अशी चादर घेते आणि ती बसलेली असते. तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश म्हणतो, काय होते आत्या तुला, तू का असं गुंडाळून बसलेस? त्यावर रागिणी सांगू लागते, अरे मला ना थोडी थंडी लागते आणि गरगरल्यासारखं होतंय. तेव्हा आकाशला तिची काळजी वाटते. तेवढ्यात तिथे भूमीसुद्धा आलेली असते. भूमी म्हणते, काय आत्तेला थंडी वाजते? नक्कीच आत्तेला ताप भरला असणार. आता भूमीला सुद्धा रागिणीची काळजी वाटत असते, कारण रागिणीवर रागिणीने भूमीवर खूपच उपकार केलेले असतात. तिला वेळेत डॉक्टरकडे नेलेलं असतं, त्यामुळे भूमीसुद्धा आता रागिणीची काळजी घेत असते. आता रागिणी ही दोघांमध्ये आपला विश्वास निर्माण करून बसलेली असते. आता रागिणी नंतर काही कालावधीने बरी होते. रागिणी बरी झालेली असते. सकाळ होते. सकाळी आकाश हा ऑफिसला जायला निघालेला असतो. राजा काका टेबलवर नाश्ता करत बसलेले असतात आणि तिथे मानसी असते. मानसीला आकाश म्हणतो, मानसी तुझ्या लक्षात येते का आमचा डब्बा भरून झाला? त्यावर मानसी म्हणते, हो. आता एक काम कर, तू आता आत्याचा सुद्धा डब्बा भर. ते ऐकलं मानसी बिथरते, म्हणते काय? त्यावर आकाश म्हणतो, हो बरोबर ऐकलंस तू, तू आता आत्याचा सुद्धा डब्बा भर. त्यावर मानसी म्हणते, का? त्यावर आकाश म्हणतो, अगं आत्यासुद्धा आज माझ्यासोबत ऑफिसला येणार आहे. ते ऐकल्यावर राजाकाकाला मोठा धक्का बसलेला असतो. राजाकाका म्हणतो, काय हा आकाश कोणता निर्णय घेतोय, त्याला कळतंय की नाही, त्याला बुद्धी आहे की नाही? अरे ह्या बाईने तुला किती त्रास दिला आणि आता ह्या बाईच्याच परत जाळ्यात येतोयस तू, असं राजाकाका मनातल्या मनात विचार करत असतो. आकाश म्हणतो, हो आजपासून आत्या माझ्यासोबत ऑफिसला येणार आहे. आत्याला जो काही त्रास होत आहे ना तो त्रास कमी व्हावा, आत्याला जरा विरंगुळा असावा म्हणून आत्या माझ्यासोबत ऑफिसला येणार आहे. आता रागिणीला आकाशने ऑफिसमध्ये यायला परमिशन दिलेली आहे. रागिणी हळूहळू नक्कीच सगळ्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न करणार. तिचे गुणच तसे आहेत आणि रागिणी काय चीज आहे हे आकाशला लवकरच दाखवणार. आकाशने म्हणतात ना, कशाच्या शेपटावर पाय दिलं की ते परत उलटून आपल्यावरच येतं, तशा पद्धतीने रागिणी नक्कीच आकाशला डसणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.